नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा मित्रांनो, तुमच्या शेळ्यांनासुद्धा, शेळ्यांना मेंढ्यांना जर ह्या अशा पद्धतीचे गोचीड झालेले असेल, आता तुम्हाला लाईव्ह दाखवतो. हे बघू शकता तुम्ही, गोचीड वगैरे भरपूर, म्हणजे पाऊस चालू आहे, पाऊस काळामध्ये शेळ्यांना उवा पिसवा गोचीड सुळे बट्टे भरपूर काही होत असतं. आणि याच्यामध्ये मग काय होतं, शेळ्यांच्या तब्येती खराब होतात. तर बघू शकता तुम्ही, या शेळीच्या कानाला भरपूर सारे गोचीड लटकलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही खालून वरून, किंवा मग आता ही शेळी आहे, हिला घागरे गोचीड लटकलेले आहेत बघा. किंवा मग मध्ये भरपूर शेळ्या आहेत ज्यांना गोचीड लटकलेले आहेत. जसं की आता या पाठीला खूप गोचीड लटकलेले होते, तुम्हाला दाखवतो मी. हे बघू शकता कानाला हे गोचीड आहेत. तर या गोचिडांवर उपाय काय, कारण या पावसाळ्यामध्ये गोचीड तर होणारच आहे शेळ्यांना. बघू शकता तुम्ही, हे ज्या ज्या शेळ्यांचे काना असे असतात, हे बघू शकता, बारीक उवा अंडे वगैरे आहेत आणि भरपूर सारे गोचिड झालेले आहेत. याच्यावर उपाय काय तो मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बघू शकता तुम्ही, आता यांना तर नाही आहे एवढे, बाकीच्यांना पण आहेच, सगळ्यांना 2-2 4-4 आहेत सगळ्यांना कानाला. आणि शेळ्यांना, आपल्या शेळ्यांना फक्त कानालाच गोचिड होतात जवळपास. मी महिन्यातून किंवा मग लईच गोचिड झाले तर एखाद्या वेळेस फवारणी करत असतो. तर औषध कोणचं आहे, कसं आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता बोकडाला बघू शकता तुम्ही, उगत तुरळक एक्का दुक्का गोचिड आहे. पण पाऊस जर रात्रीतून पाऊस पडला ना तर घागरे गोचिड खूप टाकतात बघा. आता हे बघा, याच्या शिंगामध्ये एक मोठं गोचिड दिसत असेल मित्रांनो, तुम्हाला दिसतं का? हे बघा, खाजण्यासाठी लगेच मान टाव करतो. एक मोठं गोचिड याच्या शिंगामध्ये आहे. हा दिसलं दिसलं, हे बघू शकता, दिसत असेल. तर हे गोचिड जाण्यासाठी काय करायचं, औषध सांगतो आणि त्याचा उपाय उपयोग कसा करायचा तेही सांगतो. हे बघू शकता. चला तर मग विथ रिझल्ट असणार आहे मित्रांनो. शेवटी शेवटी तुम्हाला दाखवल सुद्धा की गोचिड कशा पद्धतीनं रिझल्ट करतात, हे औषध कशा पद्धतीनं रिझल्ट करतं आणि गोचिड कसे पडतात खाली. हे बघू शकता, ॲमित्राज कंटेंट असलेलं हे आहे टॅक्टिक नावाचं औषध. स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. हे टॅक्टिक नावाचं औषध तुम्ही 1 लिटर पाण्यामध्ये 2 ml ते 3 ml घेऊ शकतात. मोठ्या शेळ्यांना 2-3 ml काही हे हरकत नाही. 2-3 ml tactic नावाचं औषध तुम्ही घ्यायचं आहे पाण्यामध्ये, शुद्ध पाण्यामध्ये, आणि त्याची फवारणी करायची आहे मित्रांनो. आता आपल्या शेळ्यांना एवढे गोचिडं नाही आहे, तर 1 लिटर पाण्यामध्ये जवळपास सगळ्या शेळ्या होतील अशी मला गॅरंटी आहे. तर तुम्ही सुद्धा उपाय करू शकता. हे बघू शकता तुम्ही, औषध पाण्यामध्ये टाकलं की पाणी एकदम दुधावाने व्हाईट होऊन जातं मित्रांनो पूर्ण. आता ऑलरेडी मी 1-1.5 ml टाकलं होतं ना, आता पुन्हा 1-1.5 ml टाकलं.
तुम्ही हे करू शकता. आता फवारणी कशी करायची ते तुम्हाला दाखवतो, पंप कोणता यूज करायचा काय बघू शकता मित्रांनो. आता हे आपण पूर्ण औषध मिक्स करून घेतलेलं आहे. आता मारायचं कसं ते मी तुम्हाला दाखवतो. बळो चलो बांधेल की पहिले बोकडापासून सुरुवात करूया मित्रांनो. मित्रांनो खूप जास्त काही करायचं नाहीये तुम्हाला, फक्त हे बघा या अशा पद्धतीनं फक्त कान ओला करायचा आहे. कुठं कुठं औषध मारायचं ते तुम्हाला मी दाखवतो. आता हे थोडंसं सेटिंग माझ्याकडून बिघडलेली आहे पण नो प्रॉब्लेम. हे बघा कान ओला करायचा, डोळ्यावर जास्त तोंडावर जास्त औषध जाऊन द्यायचं नाही. कान केल्यानंतर इथं शिंगामध्ये बघा, शिंगामध्ये औषध मारायचं आहे आणि त्याच्यानंतर चारी खुरांमध्ये शेळीच्या औषध मारायचं आहे बास. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला फक्त मानीला थोडंसं औषध मारलं की दुसरीकडं कुठंच औषध मारायची गरज नाही गोचिडांसाठी, कारण मेनली गोचिडं तर याच जागेवर असतात. आता औषध मारून झाल्यावर तुम्हाला एकदा मी दाखवतो. बघू शकता मित्रांनो, आपण औषध मारून घेतलेलं आहे. फक्त कानाला आणि खुरामध्ये आणि शिंगाखाली मारलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कानं वगैरे ओले केलेले. कॅमेऱ्यामध्ये ती ओलापणा दिसणार नाही एवढा खास, पण आपण फक्त कान लक्ष ठेवा, कान आणि जिथं जिथं गोचिडं राहू शकतात, समजा एखादी दोरी लावलेली असेल तर त्या दोरीखाली थोडीशी मारून घ्यायची, कारण त्या दोरीखाली ते जाऊन बसतात, लपतात, असा विषय आहे. आता रानात गेल्यावर बघा कसे पडतात तेही तुम्हाला मी दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, खाच काम सुरू झालेलं आहे. तर वळवळ करायला लागलेले आहेत गोचिडे. इथं नाही पडावं म्हणून आता मी औषध मारून लगेच बकऱ्या सोडलेल्या आहे. आणि आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या दिवशी तुम्ही शेळ्यांच्या अंगावर औषध मारणार त्याच दिवशी गोठ्यामध्ये सुद्धा एखाद्या तणनाशकाची फवारणी करून घ्यायची. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, तणनाशक फवारणी करताना जर तुमच्याकडे कोंबड्या वगैरे असेल तर हे असं पाणी जर तुंबलेलं असेल तर याच्यात फवारणी करायची नाही, नाही तर मग कोंबड्याने जर ते पिलं तर कोंबड्या मरू शकतात. मित्रांनो शेळ्या आता सोडलेल्या आहे. हा व्हिडिओ बनवायला मला जवळपास 1 घंटा लागतोय. जय सियाराम. बघू शकता तुम्ही शेळ्या कशा चालल्या आता एका लाईनमध्ये. तर विषय असा आहे, आता गोचिडाचं औषध मारून झालेलं आहे. गोचिडा असे पडायला लागले जबरदस्त, काय सांगू तुम्हाला. आता चालल्या चाऱ्यावर, तुम्हाला दाखवतो मी, बघून घ्या कशा चालल्या. त्यांच्या अंगावर गोचिडं बी दिसत असून तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, ह्या अशा पद्धतीनं पळायला लागले मित्रांनो आता अंगावरून बाहेर. प्रत्येक बकरीच्या अंगावर दिसन. हा हा येऊ दे, येऊ दे, त्यांना बी न्यायचं. ही चालतच नाही रपारप खायच्या नादात. हे बघा मित्रांनो, आपलं शेतात राहायचं कारण हेच आहे, सोडल्या सोडल्या चारा आहे यांना. हे इकडं आपला फारम बघू शकता, रपा रप रपा रप रपा रप. जय शंभू. हे बघू शकता मित्रांनो, पोपू महाराज. बघ आदत साधात. बरं झालं दिलं नाही मित्रांनो. आपली एक बकरी राहिली होती लागवडीची घरची, लागून गेली आज. तशी नियमान ती पहिली लागली होती एका गावरान बोकड्यानं, म्हणलं राहीन, पण कायच उलटली. फुल गोचिडं पडताय मित्रांनो. तुम्हाला जर दिसत नसेल तर दाखवतो एक मिनटं. त्यांतर त्याचं काम धर कान धर ना, मी आहे ना उभा. गोचिड गोचिड लागली. कांदा घेऊ कांदा. हे बघू शकता मित्रांनो कसे पळताय. हे वर झालेले आता चिटकलेले नाही. पुन्हा एकदा दाखवतो. नीट धर, नीट धर. अरे हे बघू शकता मित्रांनो कशी गोचिड. ते हे जे आहे ना, हे वर निघून आलेले, पळताय एकदम. शंकर यो यो. शंकर शेठ बघू शकता मित्रांनो, सकाळपासून मोकळा आहे, सुटला आता, आला वापस रिटर्न, आवाजावर रिटर्न आलो. अरे याला म्हणते वस्तू. लोक तर नकली व्हिडिओ बनवत असेल, आपला टोटल ओरिजिनल व्हिडिओ आहे बघा. आवाजावरली वस्तू. तिकडे लगेच तो वळायला लागला बघा. चलो मित्रांनो, शेळ्या कशा वाटताय आता कमेंटमध्ये नक्की सांगा. सध्या पावसामुळे कशी जात आहे. आता 11 वाजू राहिले, आत्ता शिक सुटल्या, तर चरल्या थोड्याफार, काही एक नंबर दिसन. हे बघा, हे बघा कशा झटकी त्या बघा. फुल गोचिड पडताय मित्रांनो. आता इकडे रानामध्ये पडून गेले की मग टेन्शन नाही, मरून जाते इकडंच. त्याच्यामुळं औषध मारल्यावर कधी बी एक घंटा भरच्यानं तरी कमीत कमी शेळ्या बाहेर सोडायच्या. आता हे बघू शकता, पिल्लं 25-30 दिवसाचे झालेले आहे. बघा बघा बघा. अरे बघा ही चालायची स्टाईल पळन का मित्रांनो सांगा टांग्याला.
तर इकडं शेळ्या आहेत मित्रांनो. तर असा काही विषय आहे मित्रांनो, हे औषध यूज करा, याचा रिझल्ट बी बघू शकता तुम्ही. हे बघा गोचीड बघा कशी पळताय. भाग भाग, आवाज दे त्याला. चल चल चल. बघू शकता मित्रांनो, इकडल्या कानावर सुद्धा एकदम गोचिड पळायला लागलेले आहेत. ते शेळ्या बी चालताय, मी बी चालतोय, त्याच्यामुळे कॅमेरा थोडा व्हायबल होतोय, पण तुम्हाला दिसत असेल तरी बी. हे बघा, हे बघा, हे बघा, हे गोचिड आता पळायला लागले, कारण वास येतोय त्यांना आता औषधाचा, आणि वास घेतला की गोचिड गायब होतात. हे बघा हिच्या कानावर बघा, हे बघा गोचिड अशी चालायला लागली ना, आता इकडंच ते आता थोडासा पाय हाणला शेळीनं, वळवळ दिसली का ती इकडंच गळून जातात. हे बघा असं कान झटकेतात शेळ्या. बघू शकता डॉन तिच्या सोबतच राहतो, तिला दूध पाजतो. हां, तर मी सांगत होतो हे 25-30 दिवसाचे पिल्लं आहे, चारा खायला लागलेले आता. हे बघा त्या आपल्या लंगड्या लक्ष्मीची 2 पाठी घरी ठेवलेल्या आहे मित्रांनो आपण, तर कृपया कोणी खरेदी करण्यासाठी मागू नये. हे बघू शकता, हे बघा, हे बघा कसे झटकी त्या, असं झटकिलं का इकडंच गोचडी. हे बघा अशी गोचडी इकडं पडून जाणार आणि मग आता टेन्शन राहत नाही, ते मरून जातात मित्रांनो उन्हामुळं, आणि मग आपलंही टेन्शन खराब म्हणजे मिटून जातं. तर टॅक्टिक नावाचं औषध घेऊन या, फवारणी करा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लहान पिल्लांच्या अंगावर फवारणी करतेवेळी थोडंसे सोल्युशन जे आहे थोडंसं प्रमाण कमी करायचं आपल्या टॅक्टिकचं, आणि पाणी थोडंसं वाढव घ्यायचं. म्हणजे 1 लिटर पाण्यामध्ये 1 ते 1.5 ml tactic घ्यायचं, जेणेकरून पिल्लांना काही होणार नाही. तसं काही होत नाही बऱ्याच वेळेस, पण मग काय राहतं, लोकं इतकं प्रमाण वाढवतं, फार 4-5 ml टाकते 1 लिटरमध्ये आणि ती फवारणी करते, किंवा मग पिल्लाला पुरी आंघोळच घालते, त्याच्यामध्ये पिल्लं मरतात बऱ्याच वेळेस. तर ते रिकामं काम करायचं नाही, एकदम मापात घ्यायचं. मी एकदम 4-4 5-5 स्प्रे केली मित्रांनो कानावर आणि खुरामध्ये, शिंगाखाली. बस हे बघा लगेच वळवळ चालू झाली. हे आता झटकून टाकले की सगळे गोचिडं गायब होणार. तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवल. चला मित्रांनो, bye bye, love you all. Mau.
हे बघता दिसायलाच असं आहे मित्रांनो, तुम्हाला बघायचं का? छो छो छो, धर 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 धर, छो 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 छो, धर. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी आता कला याची. हे बघा, मी इथं दगड उचलणार इथून. हा दगड उचलला का इकडं कुत्रं आहे बघा. हा छो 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 छो, बघा गेलं बरोबर दगडाच्या दिशेनं. तर ही एक शिकारी कुत्र्याची निशाणी आहे. कुत्रं म्हणजे असं आहे, लोकांकडे असं मांजरी अक्षरशः मळ्यातले उंदरंसुद्धा धरून मारून टाकीते, खात नाही पण धरून मारून टाकीत, घुशी मारीत. त्याच्यानंतर सापाच्या मागं लागलो होतं त्या दिवशी, घोरपडी धरतं मोक्कार ते. त्याच्यानंतर खारुताई राहते आपली, आपण तिला एक काय म्हणतो स्क्वॅरल, ती स्क्वॅरल धरतं. त्याच्यानंतर मोक्कराचे ते ससे, त्या दिवशी ससं धरलं होतं मित्रांनो, खाल्लं त्यांना पूर्ण ससं टेकून दिलं एक. म्हणजे शिकारी कुत्रं झालेलं आहे थोडक्यात ते बकऱ्या आहे मागचं. तर अशी गंमत आहे व्हायची. हे बघा बकऱ्या बघा कशा झटकताय. ह्या औषधाचा परिणाम आहे, हे बघू शकता. तर असंच तुम्ही बी यूज करा आणि love you all, bye bye. चलो, ज्यांना ज्यांना शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांना नक्कीच खाली कमेंट करायची आहे की व्हिडिओ कसा वाटला, नक्कीच सांगायचं आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला अशी कमेंट करा, म्हणजे मला कळेल कोण कोण खरंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघतो. Love you, bye bye.